उद्या उद्या बालगंधर्वाला आहेत म्हणतात मुख्यमंत्री. उद्या कोणाचे sound आहे तिथं? नाही नाही, बालगंधर्व जर गव्हर्नमेंटची सिस्टीम असेल त्यांना करू द्या. आपण जे व्यावसायिक आहोत, आपण जे गव्हर्नमेंटच्या ह्याला आपण नाही काय करू शकत. ऑपरेटर कुणी पाठवू नका.
हॅलो हॅलो
ऑपरेटर, डीजे, पोलीस लय चिडले डीजेवर. डीजे कुणीही नियम मोडू नका.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, जरा एक मिनिट. आता दगडूशेठ हलवायचं काम कोण करतंय त्यांना आज रात्री sound तिथनं काढून न्यायचा आणि त्यांना दाखवून द्यायचं की आमचं उद्यापासून स्ट्राईक आहे.
हॅलो, प्लीज प्लीज जरा सगळे बसून घ्या. प्लीज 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 जरा बसून घ्या, बसून घ्या जरा, प्लीज जरा सगळे बसून घ्या.
आजपासून हा नियम लागू झालेला आहे.
हो हो हो, बसून घ्या प्लीज प्लीज.
जो कोण दगडूशेठ हलवायचं काम करतोय त्यांनी तिथनं आज रात्री sound हलवायचं तिथनं. त्यांना कळू दे ताकद आपल्या साऊंडवाल्यांची काय आहे ती.
Hello, please please जरा महत्वाचा निर्णय आहे, प्लीज जरा, प्लीज प्लीज महत्वाचा निर्णय, प्लीज जरा सगळे बसून घ्या, प्लीज प्लीज जरा महत्वाचा निर्णय सांगतो, प्लीज जरा बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. हॅलो, ए ए hello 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 हा हॅलो, प्लीज प्लीज जरा शांत बसा. गण हॅलो, आपल्याला जो महत्त्वाचा निर्णय स्ट्राईकचा घ्यायचा आहे त्याच्यामध्ये कुठलंही मंडळ का कुठलं हॉटेल, कुठलं ऑडिटोरियम काही सुटणार नाही. बालगंधर्व असू द्या, गणेश क्रीडा असू द्या आणि कुठलंही असू द्या, कुठलाही कुठलाही फेस्टिवल ऐकून घ्या. या वर्षी सव्वाशे वर्षे असल्यामुळे चौदा मंडळांचं सव्वाशेवं वर्ष आहे, त्यामुळं चौदा पुण्यातले नामवंत मंडळ मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मिरवणूक पण त्यांनी मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. सव्वाशे वर्षे असल्यामुळं खूप तो ते लोक खर्च करणार आहे. त्याच्यामुळं आपण प्रत्येक sound light वेंडरनी त्यांना एक सुद्धा लाईट आणि स्पीकर न न दिल्यास त्यांची पण तोंड खुलतील आणि ते बी आपल्या समोर आपल्या समावेत सगळे मंडळ एकत्र येतील. त्यामुळं मी आत्ताच सांगतो, दगडूशेठ असू दे किंवा कसबा गणपती असू दे किंवा माझं मंडळ असू दे, कुणालाही आपण काही द्यायचं नाही. आणि एक सांगतो, दगडूशेठचा फेस्टिवल चालू आहे चाळीस दिवसाचा, त्यांचे कोण प्रतिनिधी असतील की sound sound आणि लाईटवाले कोण आहेत का? वायकर आणि राजू कांबळे यांचे प्रतिनिधी कोण आहेत का? हा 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 वा वायकर आणि दगडूशेठचे कोण प्रतिनिधी आहेत का? हा, त्यांना त्यांना आम्ही आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही बी आमच्या सहभागी व्हा आणि त्यांचे अध्यक्ष प्रतापराव गोडसे यांना ही कल्पना द्या की आम्ही बारा पंधरा तारखेपासून आम्ही सगळा स्ट्राईक केलेला आहे.
सर, एक मिनिट, एक minute. Hello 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 hello
बारा तारखेपासून बारा. हा हा तुम्ही म्हणाल त्या दिवशी आपण, असं काही नाही. ऐका.
hello hello सगळ्यांतर्फे बोलू इच्छितो कमिटीला, एक मिनिट.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट मला बोलू दे, एकच मिनिट. आपण आत्तापासून स्ट्राईक करू शकतो, पण पण ऐका, आत्ता जो कार्यक्रम दगडूशेठला चालला आहे तो जाऊन आपण बंद करू शकत नाही.
येस येस
आपण उद्यापासून करू शकतो. पहिला आपल्याला पेपर आउट करावं लागेल आपला डिसिजन. आपण जर का आत्ता जाऊन केलं तर आपल्याला अटक होईल, लक्षात घ्या. आपण स्ट्राईक आत्तापासून जाहीर करू, पण आपण शो जाऊन बंद करू शकत नाही.
सर, माझं काय म्हणणं आहे, सगळ्यांतर्फे सगळ्यांतर्फे विचारतोय, सगळ्यांतर्फे, जो दगडूशेठला लाईट किंवा स्पीकर गेले ते आपल्यापैकीच कोणतरी असणार आहे ना पुण्यातले? मग ठीक आहे ना, तुम्ही निर्णय द्या, आताच फोनवरती कळवा त्यांना, जे स्पीकरवाले आहेत त्यांना तर कळवा की आपल्याला हे बंद करायचं आहे.
या ठिकाणी ही जी न्यूज आहे ती ऑटोमॅटिकली त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जरी नाही पोहोचली तरी अध्यक्ष उदय शहा जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतील आणि उद्या सकाळपासून त्यांचा साऊंड किंवा लाईट लागणार नाही याची दक्षता आपण सगळेजण मिळून घेऊया.
कारण स्ट्राईक, कारण की याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे, ह्या निर्णयाला जेवढा उशीर होणार आहे त्याच्यात नुकसान आपल्या सगळ्यांचं आहे.
हॅलो, कृपया सर्व मित्रांना नम्र विनंती आहे की स्ट्राईक झालेली आहे, पण निर्णय घेतलेला जोपर्यंत आपण जाहीर करत नाही तोपर्यंत ती स्ट्राईक ओपन होत नाही. द जर आपल्याला दगडूशेठचा कार्यक्रम बंद करायचा आहे तर तो आजपासून नाही, तो तो उद्यापासून बंद होईल. ज्या वेळेस पेपर नोटीस जाईल त्यावेळेस. आता जर कोणीही काही ग-, गडबड केली तर त्याचा गुन्हा दाखल होईल, हे सर्वांनी नोंद करून घ्यावी. आणि जोपर्यंत प्रेस नोट जात नाही तोपर्यंत काही निर्णय घेता येत नाही. आता ही आपली एकजूट आहे, त्याच्यामुळं हा निर्णय घेतलेला आहे आपण. गणपती बाप्पा.
आणि मित्रांनो, एवढ्या ताकदीने आता सगळेजण बोलतात स्ट्राईक करा, मग उद्या आपण सगळ्यांनी बोलावलं तर एवढ्याच शक्तीने सगळ्या तिथं यायला पाहिजे, एवढं हे करा. तुला.
हॅलो, हे बघा, आज आज आपण नोटीस देणार सकाळला किंवा पेपरला, उद्या पेपरला सकाळी येणार आणि.